तर आम्ही आलोय रानात, शेणखत इसकटायचं चाललंय. हे आपलं रान रोटर मारलेलं, ह्यात हत्तीघास होतं, रोटर मारून नांगरून दहा बारा दिवस चांगलं तापलंय आणि आता हे शेणखत रानातलं गा तिथलं आणून इथं टाकलंय. तो म्हणजे वलं शेणखत आहे, आपला गोबर गॅस असल्यामुळं वलं शेणखत आहे. आणि आता आमचं इसकटायचं काम चालू आहे. प्रत्येक रानाला आपल्याला रानात काय करायचं असलं तर हे वर्षाला रानाला शेणखत घालावं लागतं. शेणखत घातल्याशिवाय पीक चांगलं येत नाही. तुम्ही ऊसाचं पीक घ्या, गहू घ्या, भुईमुग असू द्या, सोयाबीन असू द्या, रानात कोणतं पण पीक घे, पण वर्षातनं एकदा तरी असं हे शेणखत पिकाला द्यावंच लागतं. मग चांगलं म्हणजे पीक चांगलं येतं रानात, म्हणून शेणखत घालावं लागतं. मग हे आता आम्ही बघा इसकटतोय, असं वलं आहे पण इसकटायला छान येतंय बरं आहे. म्हणजे कसं इसकटलं जातं हे दाखवतो तुम्हाला. तर बघा दोन ढीग होते, ते दोन ढीग इसकटून आता ह्या तिसऱ्या ढिगावर आम्ही आलोय. आणि खत इसकटलंय बघा कसं रान, सगळं रान बघा कसं व्यवस्थित वलं आहे खत, पण छान इस म्हणजे चांगलं इसकटा येतंय. तर आता कसं इसकटलं जातंय तुम्हाला दाखवते. एक पाटी इसकटून असं भरायला लागतंय बघा, वलं आहे पण येतंय. तर आता बघा कसं इसकटलं जातंय, बघा कसं पडतंय सुट्ट होऊन एक नंबर पडतंय का नाही, चांगलं सुट्ट होऊन पडतंय. हो धरा उचलू लागते, टाकूया चला. तर आता आम्ही असे बकेट भरले आणि अशा प्रकारे आम्ही घेतोय आणि बघा कसं इसकटतोय. खत इसकटून ह्या रानामध्ये आता रोटर मारणार, मस्तपैकी रोटर मारून सरी सोडणार. सरी सोडली की म्हणून हे काम चालू आहे बघा आता आमचं. आम्ही हे खत इसकटतोय, भरतोय, टाकतोय. म्हणजे चार दिवसापूर्वी जेसीबीनं खत भरलं होतं, हे भरून आणून इथं टाकलं होतं. मग ते आता सुकलं, म्हणजे जरा नॉर्मली सुकलं. म्हणलं आता चला आता सुट्टी आहे तर वेळ आहे तर हे करून घेऊया. आता परत काय नाही काहीतरी काम रोज लागतंयच हो मागं, त्यामुळे ही रोजची रानातली आपली कामं आहेत ती आपल्याला करावीच लागतात. ती केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, केलीच पाहिजेत. आणि तर ते तीन ढीग इसकटून चौथ्या ढिगावर आम्ही आलोय. तर कशा प्रकारे खत इसकटले जरा बघा तुम्ही, कसं रान दिसतंय आमचं बघा, कसं दिसतंय. एक नंबर इसकटलंय का सांगा, कमेंट करून मला सांगा खत कसं इसकटलं गेलेलं आहे. आणि तुमच्याकडे कसं प्रकारे इस्कटलं जातं? आमच्या प्रकारे असं ढीग आणाय, असं टाकायचं रानात, असं खोऱ्यानं भरायचं की असं उचलू लागायचं, की असं खोरं घ्यायचं की असं भरायचं. बघा कसं आहे, आहे की नाही खत भारी. नुसतं गायांचं आहे बरं का, आमच्या गायांचं खत आहे. म्हणजे त्यात चगाळा ही नुसत्या गायांचं म्हणजे शेणखत.
म्हणलं तुमचा पायपा पेटते वाटतं. किंवा चेअरमन होता त्यांचा मला वगा पैसा केला आणि मी
म्हणजे मग काय सांगत्या की गार उपसल्यानंतर काय काय चगाळा टाकतात, पाला टाकतात, परत मग त्याच्यावर शेणखत टाकलं जातं. मग पाऊस ज्या वेळेला पडतो तेव्हा आम्ही त्याच्यात चगाळी टाकतो की थोडा, आणि त्याच्यावर शेणाच्या पट्ट्या, मग त्या आणि मग हे तळाचं शेणखत आहे बघा कसं आहे, म्हणजे घा पाला वगैरे. आणि गायांना आमच्या वैरण कडबा कुट्टीनं कुटून टाकली जाते, त्यामुळं ह्यात वैरणीचं कुठं तुम्हाला दिसतंय का बघा, एकदम प्युअर नुसतं शेणखत आहे.
फुलाखाली रे.
वैरणीचा चगाळा.